गाणी खूप वेगळी आहेत आणि डान्स फॉर्म खूप वेगळे आहेत, त्यामुळे सगळ्यांसाठीच थोडं डिफिकल्ट गेलं असणार आहे, पण सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आहे. हे प्रेम आहे आणि या प्रेमामुळेच आम्ही हे काम करू शकतोय. अवॉर्ड मिळाला तर आनंदच आहे, नाही मिळाला तरी ठीक आहे, आपल्याच कुटुंबातल्या कोणाला तरी मिळणार आहे.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा आहे आणि रेड कार्पेटवर अगदी सुंदर अभिनेत्री माझ्यासोबत आहे. गिरिजा, कशी आहेस?
मस्त, आणि thank you for the compliment.
खूप सुंदर दिसतेस आणि वेगळंच अटायर आहे. पहिल्यांदा हे अटायर वेअर केलं असशील?
हो, प्रयत्न केला आहे चांगलं दिसावं आणि हे चांगलं होईल असं. I hope हे चांगलं झालं असेल.
खूप सुंदर दिसतीयस. बरं, यापासूनची म्हणजे तयारी करण्याची तयारी कधीपासून सुरू होती, काय सांगशील?
जेव्हा कलर कोड आला तेव्हापासूनच मी डिसाईड करून टाकलं, म्हणजे गुगल करून थोडं माझ्या डिझायनरबरोबर डिस्कस करून मी हे फायनल करून टाकलं, कारण नंतर खूप गडबड होते, पण शेवटी ती गडबड झालीच. अ, पण तरी खूप छान झाला लुक, म्हणजे मला आवडला आणि मी कम्फर्टेबल आहे.
मला खूप छान दिसतो आणि इतरांनाही सगळ्यांना छान दिसतं आणि तुला कॉम्प्लिमेंट मिळणारच आहेत. पण आता परफॉर्मन्ससाठी रेडी आहेस की पोटात गोळा आलाय, काय झालंय?
रेडी आहे, पण भीती पण वाटते, कारण की नवीन फॉर्म आहे यावेळेला सगळ्यांचेच, फक्त आ- माझा आणि मंदारचाच नाही तर सगळ्यांचेच ओव्हरऑल गाणी खूप वेगळी आहेत आणि डान्स फॉर्म खूप वेगळे आहेत, त्यामुळे सगळ्यांसाठीच थोडं डिफिकल्ट गेलं असणार आहे, पण सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आहे आणि खूप मनापासून परफॉर्म करतायत, त्यामुळे चांगलेच होतील परफॉर्मन्सेस.
पुरस्कार म्हटलं की सुख म्हणजे नक्की काय असतं, एक नातं झालंय, तर पुरस्कार सोहळा आहे, धाकधूक वाढतीये की काय सांगशील?
सगळ्यात आधी तर आमचं हे चौथं वर्ष, त्यामुळे अ, बाप्पाचे, प्रेक्षकांचे आणि स्टार प्रवाहाचे, कोठारे विजनचे खूप खूप आभार की हे प्रेम आहे आणि या प्रेमामुळेच आम्ही हे काम करू शकतोय. आणि अवॉर्डचं म्हणालीस म्हणशील तर अ, धाकधूक नाही आहे, कारण की हा आपल्या माणसांचा सोहळा आहे, जशी आपली टॅगलाईन आहे आपल्या माणसांचा आपला सोहळा, त्यामुळे हा सोहळा आहे. अवॉर्ड मिळाला तर आनंदच आहे, नाही मिळाला तरी ठीक आहे, आपल्याच कुटुंबातल्या कोणाला तरी मिळणार आहे. पण सगळे एकत्र येऊन एकमेकांना भेटणं असेल, गप्पा गोष्टी असेल, परफॉर्मन्सेस बघणं असेल, सो हे जास्त एन्जॉय करणार आहे मी. अवॉर्ड मिळाला तर ऑफकोर्स आनंद आहे, का नाही?
पण आतून काय वाटतंय?
मी नाही विचार केला, मिळाला तर मिळालं, नाही मिळालं तर नाही मिळालं, it's okay.
बरं, सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका तर सुरूच असते. बरं, त्यापेक्षा इतर मालिका म्हणजे एक कोणती मालिका आवडते?
बऱ्याच आहेत गं, म्हणजे तशा सगळ्याच चांगल्या आहेत, म्हणूनच अ, प्रेक्षकांचं इतकं प्रेम मिळतंय, टी आर पी इतका चांगला येतोय, अ, आणि स्टार प्रवाह नंबर वन आहे, त्यामुळे म्हणजे मालिका चांगल्या आहेत म्हणून स्टार प्रवाह नंबर वन आहे आणि स्टार प्रवाह नंबर वन आहे म्हणून पण मालिका चांगल्या आहेत आणि प्रेक्षक बघतायत, सो दोन्ही कॉम्प्लिमेंट करतं, त्यामुळे असं एक नाही सांगू शकणार, पण अ, ब सगळ्याच चांगल्या आहेत आणि सगळे प्रत्येक कलाकाराला प्रत म्हणजे फक्त जे ऑनस्क्रीन दिसतात तेवढेच नाही, तर जे कॅमेराच्या मागेही असतात, त्या सगळ्यांना प्रत्येकाची जबाबदारी, प्रत्येकाचं काम माहिती आहे, त्यामुळे प्रत्येकजण ते खूप अ, चांगल्या पद्धतीने करतं आणि त्यामुळेच हा जो शो आहे तुम्ही जो बघता तो इतका चांगला अ, होतो आणि तुम्हाला तो आवडतो. त्यामुळे सगळ्यांचीच मेहनत आहे.
पुरस्कारासाठी आणि या सोहळ्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि खूप गोड दिसतेस.
Thank you, thank you very much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.